इंद्रायणीचं पसायदान, एकोणवीस फेब्रुवारी, जय शिवराय. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर, अभिवाचक किमया संतोष मुळावकर. जय शिवराय म्हणजे मराठी मनातल्या शिवरायाचा मराठमोळा श्रीकार, मराठी मनाच्या स्वराज्यावर स्वराज्य करणाऱ्या जाणत्या स्वराज्याचा मंगल ओंकार. जय शिवराय म्हणजे मराठी माणसाचं मराठमोळं अभिवादन, मराठी मनाचं मराठमोळं संवादन. जय शिवराय म्हणजे ओळखीच्या माणसाला दिलेली आत्मीयतेची ओळख, अगदी अनोळखी माणसालाही ओळखीसाठी दिलेली आपुलकीची ओळख. जय शिवराय म्हणजे स्वराज्याच्या जयकारानं दुमदुमून जाणाऱ्या आसमंतानं स्वराज्याचा केलेला गगनभेदी जयकार, भगव्याच्या उत्तुंग लहरींनी आसमंतात पेरलेली स्वराज्याची ललकार. जय शिवराय म्हणजे राजमाता जिजाऊंच्या वात्सल्यानं पेरलेल्या शाश्वत संस्कारांना साष्टांग दंडवत, महाराष्ट्राच्या वत्सल मातीतून उगवलेल्या उत्कट आविष्कारापुढं नतमस्तक झालेलं विनम्र व्रत. जय शिवराय म्हणजे शिवरायांच्या धानीमनी जिजाऊंना पेरलेल्या सत्यवादी पराक्रमांच्या तेजस्वी कथांची जयगाथा, शिवरायांच्या हृदयस्पंदनात गुंफलेल्या संतांच्या वत्सलोव्यांमधून पाझरणाऱ्या भावविभोर अभंगापुढं झुकलेला माथा. जय शिवराय म्हणजे शिवनेरीनं तोरण्याला घातलेल्या स्वराज्याच्या उभारणीच्या आर्तसादाचं उदात्त स्मरण, तोरण्यानं उभारलेल्या स्वराज्याच्या तोरणाचं मंगलचरण. जय शिवराय म्हणजे आई तुळजाभवानीनं स्वराज्याच्या मंगलाचरणाला दिलेल्या आशीर्वचनाचं धुंद प्रेरण, रायगडाच्या उभारणीत रयतेनं ओतलेल्या तनमनधनाचं भावजागरण. जय शिवराय म्हणजे कोंढाणा, पुरंदर, रोहिडा ह्यांच्या कणाकणात ठासून भरलेल्या स्वराज्याच्या घोडदौडीची विजयी गर्जना, प्रतापगडावरच्या महाप्रतापाला अभिवादन करण्यासाठी उंचावलेल्या रायगडाची उन्नत वंदना. जय शिवराय म्हणजे विशाळगडावरून येणाऱ्या तोफेच्या आवाजासाठी आतुरलेल्या पावनखिंडीच्या रोमारोमात भिनलेल्या पराक्रमप्रभू बाजीची ललकार, पुरंदरच्या काळजात कोरलेला पराक्रमाच्या शर्थीच्या मुरारबाजीचा अचंबित आविष्कार. जय शिवराय म्हणजे सिंहगडाच्या डोळ्यात पाणावलेली सिंहाची कृतज्ञ आठवण, शिवाच्या हृदयात भिरभिरणारी जीवाची सैरभैर वणवण. जय शिवराय म्हणजे रायगडाच्या रोमारोमात फुललेल्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचं पुनीत दर्शन, क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर श्री शिवछत्रपतींचं महन्मंगल उदात्त दर्शन. जय शिवराय म्हणजे मायबोलीच्या मनस्वी अभिमानाचं शाश्वत अभिवचन, एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीसच्या शिवजन्माचं सुगंध गुंजन. जय शिवराय म्हणजे स्वदेशाच्या मृदगंधाची धुंद सुगंधवंदना, स्वधर्माच्या शाश्वत मूल्यात झंकृत होणाऱ्या सर्व धर्मातील पवित्र मूल्यांची विश्वात्मक मंगल प्रार्थना.